घरफोडी चोरी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना डोंबिवली मानपाडा पोलिसांनी उत्तर प्रदेश राज्यातून अटक केली व चार गुन्हे उघडकीस आणले आहेत. गुन्हे उघडकीस आणण्यासाठी श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग कल्याण, श्री सचिन गुंजाळ, पोलीस उपायुक्त श्री सुनील कुऱ्हाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी विशेष मोहीम राबवण्याबाबत मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय कादबाने यांना पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे विशेष पथक स्थापन करून वरिष्ठांनी दिलेला आदेश व सूचनांप्रमाणे मार्गदर्शन केले. पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांना बातमीदाराकडून खात्रीशीर बातमी मिळाली. सह पोलीस निरीक्षक संपत फडोळ व गुन्हे प्रकटीकरण पथकाने उत्तर प्रदेश राज्यातून आरोपींना अटक केली. चिंटू चौधरी निषाद आणि बबलू उर्फ राजेश बनारसी कहार अशी दोन सराईत गुन्हेगारांची नावे आहेत. अटक आरोपी हे घरफोडीचे सराईत गुन्हेगार असून यापूर्वी मुंबई, नवी मुंबई व ठाणे आयुक्तालयात राजेश उर्फ बबलू बनारसी कहार याला एकूण तेरा गुन्ह्यात व आरोपी चिंटू चौधरी निषाद याला सात गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी त्यांना उत्तर प्रदेश येथून अहोरात्र मेहनत करून अटक केली आहे. त्यांच्याकडून चार घरफोडीचे गुन्हे, तीनशे पंचवीस पॉईंट चार ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, सात ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा एकूण बावीस लाख सत्याहत्तर हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.